सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळपासून महत्त्वाचा मुद्दा म्हणजे काल दिवसभरातले अपडेट, जवळजवळ वीस प्लस अपडेट, चौदा तेरा ते चौदा जिल्ह्यांचे अपडेट या आज सकाळच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दिलेले आहेत. तर तुम्ही बघायला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी ती अपडेटचा आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा की किती अपडेट आहेत, काय काय अपडेट आहेत, कुठं कुठं काय काय अपडेट आहेत, सर्व अपडेट तुम्हाला दिलेले आहेत. मुंबई, रायगड असेल, पुणे असेल, पुणे कारागृह असेल आणि इतर सर्वच गोष्टी असतील. आताचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जसं की सकाळच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं होतं की काही टेलिग्रामवाले, काही अकॅडमीवाले असतील, काही मुलांच्या मध्ये एवढी भीती सोडतायत की मुंबई पोलीस भरतीबद्दल काही गोष्टी चुकीच्या सांगत आहेत, त्या गोष्टीचं आपण समर्थन करत नाही, लक्षात घ्या. कारण की आज गुरुपौर्णिमा आहे. गुरु कसा असावा, गुरु हा स्वार्थी नसावा आणि तो स्वार्थी असेल तर मग अवघड होतो विषय, लक्षात ठेवा. मग विद्यार्थी त्याच्याकडून घडत नसतात, लक्षात ठेवा. ठीक आहे. सो जे कोणी टेलिग्रामवाले असतील, युट्यूबवाले असतील, जे मला फॉलो करत असतील इन्फॉर्मेशनसाठी, त्यांना सुद्धा सूचना देतोय की बाबांनो, तुमच्या हार्डवर्कवरती, तुमच्या कष्टानं मुलं घडवा, इतर मुलांना भीती घालू नका. ही जी तुमच्याकडे न आलेली मुलं ही तुमचे काय दुश्मन नसतात, लक्षात ठेवा. काहींची परिस्थिती नसते, काहींच्याकडे पैसा नसतो, काहींच्याकडे ते म्हणजे ते नसतंच नसतं. त्यामुळे त्या गोष्टी तुम्ही जरासं सांभाळून घेतलात तर बरं होईल असं मला वाटतंय. कारण की आज गुरुपौर्णिमा असल्यामुळं ह्या गोष्टीकडं लक्ष देणं खूप महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीनं ते एक विषय मी आज घेणार आहे. त्याच पद्धतीनं हे जे काही मुंबईचं ह्याचं ग्राउंड आहे, कॉन्स्टेबलचं ग्राउंड, ते कधी संपणार हा सुद्धा विषय खूप महत्त्वाचा होता. ह्याच्या आधीचा विषय कशा पद्धतीनं हे पण तुम्हाला सांगणार आहे. आणि नंतर पुणे कारागृह किंवा अदर जे राहिलेला विषय आहे, इतर जे फिजिकल राहिलेले आहे त्या मुलांचं कधी चालवणार, एकंदरीत हे तीन चार विषय आजच्या या व्हिडिओमध्ये मी घेणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला स्टेप बाय स्टेप मिळत जाईल. सुरुवातीचा विषय अशा पद्धतीनं की काही मुलांनी काल मला मेसेज केलेले होते की सर खरंच मुंबईला आता एक एक गोळा टाकण्याची संधी देत आहेत का? काही टेलिग्रामवरती अशा पद्धतीने सांगत आहेत की पाऊस पडत आहे, फास्टमध्ये पोलीस भरती पूर्ण करायची आहे आणि आम्हाला एक एकच गोळा टाकण्याची संधी देत आहेत, असं काही टेलिग्रामवरती पण सांगितलेलं आहे मुलांना. तर त्यांना एक गोष्ट लक्षात ठेवा, जवळजवळ पस्तीस चाळीस ग्राउंड तयार केलेले आहेत गोळ्याचे, त्यामुळे ह्यांना काही फरक पडत नाही, पावसाचा त्रास अजिबात नाही, कारण पूर्ण टेंट लावलेला आहे वरनं एवढा मोठा, लक्षात या. आणि ऑफिशियल स्टाफ जो आहे तो एकदम जवळच आहे माझ्या, मी त्यांच्यासोबत सुद्धा बोलून घेतलं, त्याच्यासोबत सोबत बोलून घेतलं, काही विषय नाही असे. तीन तीन गोळे जे रूल प्रमाण आहे महाराष्ट्रामध्ये, लक्षात घ्या. जर गोळा जर एक एक टाकण्याची संधी दिली पोरांना तर कदाचित वेगळा विषय होईल, जे अधिकारी असतील त्यांच्यावर कडक कारवाई होईल, हा नियम आहे, हे कायदे आहेत, लक्षात ठेवा. ग्राउंडचे तयार करत असताना, हे ग्राउंड तयार करत असताना ग्राउंडचं ज्यावेळी मेजरमेंट असतं, बाकी सगळ्याच गोष्टी असतात, ते कशा पद्धती असतील किंवा टाइम लिमिट कसं असतं, हे जे तुम्हाला पाच दहा वगैरे दिले, मुलींना दोन पंचेचाळीस दोन पन्नास दिले आउट ऑफ साठी. हे काय असंच मनाने दिले नसतं, एक हे आहे, त्याला स्पेसिफिकेशन आहे, त्याला रूल्स आहेत, रेग्युलेशन आहे, त्या पद्धतीने तयार केलेलं असतं. आणि किती संधी द्यायची वगैरे वगैरे हे सगळं आधीच नियमामध्ये तयार केलेलं असतं. त्याला जे आर आहेत जुने, त्याच्यावरती हे सगळं डिपेंडिंग असतं, लक्षात ठेवा. त्यामुळे कुणीही काय तर सांगेल की बाबा भीती घालायला एकच संधी देत आहेत, पहिला गोळा नाही गेला तर तुमचं मार्क जाणार वगैरे वगैरे. तर आताच सांगतो, ह्या गोष्टीकडे इग्नोर करा, त्या ग्रुपमधनं आताच बाहेर पडा, जेणेकरून तुम्हाला जिथं एनर्जी देत नाही, जिथं आत्मविश्वास देत नाहीत, जिथं ओरिजिनल माहितीच देत नाहीत, तर तिथं थांबूच नका, थांबूच नका, विषय संपला, समजलं. सो मी काल मला वाटते नऊ साडे नऊला एक तिघा चौघांचे मेसेज आले परत की काय तर दुसरीकडे ऐकतात आणि मग माझ्याकडे येऊन वोकत असतात विषय की सर अशा पद्धतीने आहे, हे खरंच आहे का? अजिबात नाहीये. ऑफिशियल जे गोष्टी मी विचारल्या त्या मुलांना तीन तीन संधी देत आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. जे महाराष्ट्रातल्या पोलीस भरतीच्या इतर घटकातील इतर मुलांना जेवढ्या संधी दिलेल्या आहेत तेवढ्या संधी आता ह्या मुंबई पोलिसला सुद्धा देत आहेत. कुणीही काही ऐकू नका, समजलं. फक्त एक विषय आहे की भर पावसात ग्राउंड चालू आहे, हे इतर इतर जे जिल्हा आहे त्या इतर जिल्ह्यामध्ये सुद्धा असं झालेलं आहे. फक्त मीडियाला मज्जाव आणलाय, मीडियाला भरतीमध्ये चान्स दिलेला नाही आहे, म्हणून ह्या गोष्टी बाहेर पडत नाही आहेत. अजून सुद्धा काही मुलांचा हात पाय मोडलेले आहेत, हे सुद्धा इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की पूर्ण नियोजन केले भरतीचं की मीडियाला असेल किंवा ऑफिशियल स्टाफ जर असला तर त्यांना सुद्धा मोबाईल अलाउड केले नाही आहेत आतमध्ये, अशा पद्धतीने नियोजन आहे, लक्षात ठेवा. तुम्हाला माहिती आहे भरती प्रक्रिया कशा पद्धतीने पार पडत आहे, समजलं. सो ह्या गोष्टी खूप महत्वाची होती. पहिली गोष्ट की सर खरंच ह्या गोष्टी आहेत का, तर असं काही नाही, लक्षात ठेवा, असं काही नाही, कुणाचं काय ऐकू नका. तुम्ही घाबरला तुम्ही घाबरला तर तुमचे दोन तीन चार मार्क इथेच गेले म्हणून समजायचं. मग तुम्ही सर माझं लेखीला सिलेक्शन होईल का, मी एका दहा प्रमाणात सिलेक्ट होईल का, या गोष्टी सगळ्या डोक्याच्या बाहेर काढून ठेवायचं, समजलं. सो ग्राउंडचा एक एक मार्क खूप महत्वाचा आहे, एवढं लक्षात ठेवायचं. ही झाली पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट सर, मुंबईचं चालकचं ग्राउंड कधी संपेल? तुम्ही जर बघायला गेलं तर जवळजवळ वीस आणि एकवीस तारखेला पाच पाचशे मुलं, सॉरी एकोणीस वीस एकवीस तारखेला पाच पाचशे मुली पाच पाचशे मुली मुले अशा पद्धतीनं ग्राउंड आता वाढवत आहेत. मग पुढे गेलं सहाशे आहेत, सातशे आहेत. एकंदरीत मुलांचं ग्राउंड जे आहे ते एकोणीस पासून चोवीस तारखेपर्यंत शेड्यूल आहे, चोवीस पंचवीस पर्यंत पूर्ण शेड्यूल दिलेलं आहे. आणि मुलींचं बघायला गेलं तर एकोणीस तारखेपासून जवळजवळ बावीस तेवीस तारखेपर्यंत शेड्यूल दिलेलं आहे. त्यामध्ये यांना पहिला एक्सपिरियन्स येईल बाबा की एवढे कॅन्डिडेट आपण मॅनेज करू शकतोय. जसं की एकोणीस तारखेला चार बाजूपर्यंत सगळे ग्राउंड संपलेलं होतं, त्याच्यामध्ये जवळजवळ न आलेले मुली हाईटमधनं काढलेली मुली वगैरे पकडल्या तर जवळजवळ वन फिफ्टी या अगोदरच बाहेर पडलेल्या आहेत, एकशे पन्नास, लक्षात घ्या, खूप महत्वाचा विषय होता. तो अशा पद्धतीनं सगळी घटना आहे. हे जे ग्राउंड आहे ते डे बाय डे ला जर मुलांचं हजार घेतलं, मुलींचं हजार घेतलं तर एकंदरीत दिवसाला फक्त दोन हजार मुलं बाहेर पडतील, दिवसाला दोन हजार मुलं बाहेर पडतील. ओके, हेच जर आकडा वाढवला तर दोन्हीकडे जर दोन दोन हजार जर घ्यायचे म्हणले तर मग ह्यांना पॉसिबल नाही, कारण पावसाचा खूप मोठा फटका बसणार. एकंदरीत चार हजार मुलं मुंबईमध्ये येणार आणि जर ह्यांचं नाही झालं तर यांना दरवेळी बाहेर पाठवणार, म्हणजे घरी पाठवणार, रिशेड्यूल देणार, घरी पाठवणार, रिशेड्यूल होणार. याच्यापेक्षा तिने मुद्दाम आकडा कमी घेतलाय जेणेकरून भरती पुढे गेली तर चालेल, पण मुलांना त्रास होता कामा नये.
भरती पुढे गेली तर चालेल, पण मुलांना त्रास होता कामा नये, हाच उद्देश एक डोळ्यासमोर आहे. पण अशी जर पोलीस भरती चालली, अशी जर चालकचं ग्राउंड चाललं तर मग कदाचित पंधरा ते वीस ऑगस्टच्या पुढं जाईल सगळं. पुढचा दुसरा घटक चालू व्हायला पंधरा ते वीस ऑगस्टच्या पुढे जाईल समजा, समजलं. सो खूप महत्वाचा विषय आहे की सर मुंबई पोलीसचं चालक कधी संपणार? जर ह्याने आकडा जर नाही वाढवलं तर मग कदाचित प्रॉब्लेम एवढं लक्षात ठेवायचं. कमीत कमी दहा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, वीस ऑगस्ट पर्यंत हे सगळं असंच निघून जाईल आणि त्यानंतर मग उर्वरित जो घटक आहे पुढचा घटक तो होणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमचे जे प्रश्न होते की सर चालक कधी संपेल, या आठवडा जो आहे पंचवीस तारखेपर्यंतचा, त्या पंचवीस तारखेपर्यंत एकंदरीत आकडा जो आहे तो कमी बोलवलेला आहे. तदनंतर पुढं आकडा वाढण्याची शक्यता आहे, कारण चारला जर ग्राउंड झालं तर सहा सात पर्यंत ग्राउंड घेण्याची त्यांचा जो विचार असेल, कारण मुंबईला अंधार लवकर पडत नाही लक्षात घ्या, त्यामुळे ग्राउंड सिंथेटिक असल्यामुळे कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे साडेसहा सात पर्यंत जर ग्राउंड घ्यायचं म्हटलं तर अजून सुद्धा दोन तीनशे मुलं याच्यामध्ये प्लस होऊ शकतात. ओके, सो दिवसाला हजार दीड हजार जर मुलं घ्यायची म्हटलं तर मग कदाचित आकडा वाढेल आणि तीच पोलीस भरती जी आहे तो घटक जो आहे मुंबई पोलीसचा चालकचा तो पंधरा ऑगस्ट ते सतरा ऑगस्ट वीस ऑगस्टच्या दरम्यान जाऊ शकतो पूर्ण व्हायला. ओके, जर रविवारी सुट्टी घेतली नाही तर वगैरे वगैरे सगळ्या सुट्ट्या वगैरे नाही पकडल्या, पावसाचं वातावरण जर नाही पकडलं तर, अशा पद्धतीने मी सांगतोय, जर कंटिन्यू झालं तर अशा पद्धतीने ही मुंबई पोलीसची चालकची जे तुमचा विषय होता की सर कधी होणार आहे किंवा कधी पूर्ण होईल वगैरे वगैरे. आता या चालकला किती वेळ मिळेल हा विषय एक मुलांचा होता. तुमचं ग्राउंड झालं झालं की तुम्हाला कमीत कमी पंधरा ते दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमची चालकची ही पेपर होणार म्हणजे होणार, लक्षात ठेवायचं. चालकचं एकंदरीत पूर्ण घटक झाल्यानंतर, मुलींची पूर्ण झाल्यानंतर, मुलांची पूर्ण झाल्यानंतर एकंदरीत दहा ते पंधरा दिवसामध्ये तुमची जे लेखी आहे ते शंभर टक्के होऊन जाणार, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? तर तुमचा प्रश्न होता की सर चालक बद्दल सांगा, परीक्षेला किती वेळ भेटेल हे पण सांगा, ते पण मी सांगितलेलं आहे. एकंदरीत अजून एक बातमी गुलदस्त्यात आहे ती म्हणजे किती अर्ज आले त्याच्यावरती सुद्धा आज संध्याकाळी किंवा उद्या संध्याकाळीपर्यंत एक महत्वाची अपडेट मला येणार आहे, ती सुद्धा तुम्हाला तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोच करेन. त्याच पद्धतीनं इतर घटकातील जे फिजिकल राहिले सर ते कधी चालू होतील, खूप सारे मुलांचे प्रश्न होते की जसे की मुंबई कारागृह सॉरी पुणे कारागृह असेल किंवा बाकीच्या घटकातील जे काही हे आहेत घटक ते कधी सर संपतील किंवा कधी चालू होतील असा विषय होता. तर आत्ताची परिस्थिती जर बघायला गेलं तर पूर्णपणे पावसाळी वातावरण आहे. याच्यामध्ये एकंदरीत आलेल्या अर्जांची संख्या बघून वातावरण थोडंसं कमी झालं तरच आणि तरच हळूहळू हे घटक चालू होतील, एवढं लक्षात ठेवायचं. पण काही घटक हे जुलैमध्ये सुरू होण्याची शक्यता आहे. जुलैच्या वीस तारखेला मला अपडेट होती पुणे कारागृहाची, मी ते पण सांगितलं होतं, पण एकंदरीत पावसाचं वातावरण बघून ते सुद्धा रद्द झालेले आहे. आज तारीख एकवीस आहे, पण जुलैमध्येच ही पुणे कारागृह जे आहे हे जुलैमध्येच चालू होण्याची शक्यता जोरात आहे. त्यामुळं कुणीही दुर्लक्ष करू नका, प्रॅक्टिस करा, स्टडी करा, कारागृहाच्या रिलेटेड जे काही क्वेश्चन असतील ते सुद्धा त्याच्यावरती फोकस करा. थेरॉटिकल सांगतोय मी. त्याच पद्धतीनं आपण सुद्धा क्वेश्चन सिरीज चालू केलेले आहे, एकदम महत्वाचे आहे. M P S C group B, group C किंवा वर्ग एक साठी सुद्धा राज्यसेवेच्या पेपरमध्ये सुद्धा ज्या प्रश्न लेवल येतात त्या लेवलचे प्रश्न मी तयार करून घेत आहोत चालू घडामोडीच्या बाबतीत, समजलं? सो त्याच्याकडे सुद्धा लक्ष ठेवा. आणि ते जर तुम्हाला पाहिजे असेल तर पहिला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. त्यासाठी पहिला चॅनल सबस्क्राईब करावा लागतो. चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर मग टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही ती लिंक जॉईन करा, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी अगदी मोफत भेटून जातील. समजलं? ह्या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत. यानंतर जे काही आजच्या दिवसभरातील जे अपडेट आहेत, जे काही होईल, ग्राउंड कशा पद्धतीने झालंय, किती ॲबसेंट होती, किती प्रेझेंट होती, किंवा कुठले रिझल्ट लागले गेले, कुठं पेपर आहेत, सगळं जे नियोजन आहे ते आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तुमचे जे प्रश्न होते की तीन गोष्टी क्लिअर केल्या मी आज, की अकॅडमीवाले टेलिग्रामवाले भीती घालत आहेत की एकच गोळा टाकण्याची संधी देत आहेत मुलांना, हे असं काही नाही आहे, लक्षात ठेवा. दुसरी गोष्ट, चालक कधीपर्यंत संपू शकतो, चालक कधीपर्यंत संपू शकतो हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. चालकला किती वेळ पेपरसाठी मिळणार हे पण तुम्हाला सांगितलेलं आहे. तर नंतर उर्वरित घटक जे आहेत ते कधी चालू होतील याचे पण इन्फॉर्मेशन तुम्हाला मी दिलेले आहे. आणि दुसरी गोष्ट, पुढचं ज्या गोष्टी होणार आहेत त्या चाळीस ते तीस दिवस अगोदर मी मॅनेजमेंट सांगत असतोय. जो जो मुलगा जो जो मुलगी ह्या गोष्टी फॉलो करतील तो तो मुलगा उद्या वर्दीमध्ये येणार, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं या गोष्टी तुम्ही फॉलो करायला विसरू नका. त्यासाठी आपल्या चॅनल पहिला सबस्क्राईब करा, जेणेकरून सगळी अपडेट जे आहे नोटिफिकेशन लगेच तुम्हाला येईल, लगेच नोटिफिकेशन येते मोबाईलवरती, प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहते. तुम्ही ती गोष्टी बघा, कारण की इथं टाइमपास काही नसतोय, सगळा वेळ तुमच्यासाठी देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे ह्या गोष्टी फॉलो करा, चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.